Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील नादरपूर येथे तालुकास्तरीय पशुसंवर्धन मोठ्या उत्साहात संपन्न. पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील नादरपूर येथे संकरित आणि देशी जनावराचे पशु प्रदर्शन आयोजित करण्यात आले असून याचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या संदर्भात या प्रदर्शनात चांगली दुभती जनावरे, सुदृढ जनावरे आणि वेगवेगळ्या प्रकारची गुणवत्ता असलेली जनावरे सहभागी करण्यात आली होती. या पशु प्रदर्शनात मोठ्या संख्येनं तालुक्यातील पशुपालक, ग्रामस्थ उपस्थित होते.
नादरपूर येथील सरपंच. आज कन्नड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी इथे पशुसंवर्धन मेळ्यामध्ये बैलढोरे आणल्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
प्रतिनिधी Ravindra Kharat, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.